शहर मध्यचा केंद्रबिंदू आहे. आता बालेकिल्ला म्हणजे काय, तर सगळ्यात भक्कम असलेला परिसर. आता परिसर भक्कम आहे म्हणजे की लोकही तितके जास्त आले, इच्छुकही तितके लोकसंख्या जास्त आले आणि सगळे प्रभावी काम केल्याशिवाय बालेकिल्ला काही तयार होत नसतो. त्यामुळं उमेदवारी कोणाला द्यायची याचा खरा पेच आमदार म्हणून आमच्याकडे असतो, शहर अध्यक्ष म्हणून रोहिणीताईंकडे असतं, प्रदेशाकडे असतं. आणि हे सगळी गोष्टी सामोरे जाताना मग कधी सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न होतो, कधी भौगोलिक समतोल राखण्याचा प्रयत्न करतो, काही जुनं नवीन समीकरण राखण्याचा समतोल होतो. हे करताना सगळ्याच्या सगळ्या चाळीस लोकांना काही पक्ष उमेदवारी देऊ शकत नाही. कोणीतरी चारच निवडायचं असतं. ते चार निवडले म्हणजे ते चार लाडके आहेत आणि बाकीचे छत्तीस परके आहेत असं होत नाही. पक्ष संधी देत असताना मी निश्चितच व्यासपीठावरती सर्व पक्षातील जुन्या सहकाऱ्यांना, ज्यांनी अनेक वर्ष पक्षासाठी काम केलं, जे अनेक युवक पक्षाशी जोडले गेले, जे तळमळीने प्रत्येक उपक्रमात सहभागी घेऊन आपला सर्वोच्च पराक्रम पक्षासाठी करत असतात, त्या सगळ्यांना मी इतकं सांगतो की भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही त्यागाची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही न्यायाची पार्टी आहे. आज आपल्यापैकी अनेकांना पक्ष उमेदवारी देऊ शकला नाही तरी तुमचं मन मोठं आहे की तुम्ही एकही दिवस घरात बसला नाही. पक्षाचा आदेश मानून तुम्ही पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एक पाऊल पुढे येऊन सगळ्यांनी जे आज या पक्षाच्या विजयासाठी एकत्रित परिश्रम करता, यासाठी मी आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो. परंतु मनोगत व्यक्त होताना मी सर्व ज्येष्ठ मान्यवरांचं, विशेषतः विजयाताई असतील, यादगिरी काका असतील, सदानंदजी असतील, भूपती काका असतील, तमशेट्टीजी असतील, दिलीप शिंदेजी असतील, अनेक जण पक्षाकडे प्रभावीपणे इच्छुक होते, महेशजी आतकुंडे असतील, सगळ्यांना काय न्याय देणं शक्य नव्हतं. म्हणून मी सगळ्यांची मनापासून जाहीर व्यासपीठातून माफी मागतो, परंतु आपल्याला आश्वासित करतो, व्यासपीठावरती पक्षाचं उत्तम उदाहरण आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून सोलापूर महानगरपालिकेचे सभागृह गाजवलं, पक्षासाठी खडतर प्रवास करून पक्षाचा आवाज सभागृहात उंचवला, विरोधी पक्षाच्या काळात सभागृहात पक्षाची भूमिका मांडली आणि पक्ष सत्तेच्या काळात येत असताना एक कार्यकर्त्याचे दुर्दैव म्हणावं लागेल की नेमकं त्याच वेळी त्यांना उमेदवारी नाकारली गेली, परंतु ते कधी बंड